जय गुरु माऊली. vidarbha स्पेशल recipe मध्ये आज बनविणार आहे नवरात्री स्पेशल उपवासाची राजगिरा पुरी व बटाटा भाजी. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात आधी उपवासाची बटाटा भाजी बनवू. कढईमध्ये या चमच्याने दोन चमचे तेल. तेल गरम झाले, जिरे. जिरे तडतडले, तीन कापलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची तेलावर व्यवस्थित होऊ देते. दोन मध्यम आकाराचे उकडलेले साल काढलेले बटाटे. बटाटे मिक्स करते. चवीनुसार मीठ, आवडीनुसार मिरची, मीठ कमी जास्त करू शकता. छान परतून घेते. यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर टाकू शकता. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. एक चमचा लिंबू रस. एक मिनिट होऊ देते. आपली उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. राजगिरा पुरी बनविण्यासाठी दोन उकडलेले साल काढलेले बटाटे मॅशरने मॅश करते. असे मॅश करून घेतल्यामुळे बटाटा एकसारखा होतो. चवीनुसार मीठ, तीन हिरवी मिरची, जिरे पेस्ट, एक चमचा लिंबू रस. यामध्ये राजगिरा पीठ टाकून मळून घेते. लागेल तसं राजगिरा पीठ टाकायचं. पुरीचा गोळा छान घट्ट झाला पाहिजे. पाणी टाकायचं नाही. मला दोन मीडियम उकडलेल्या बटाट्याला दोन मोठ्या वाटी राजगिरा पीठ लागलं. आवडीनुसार मिरची, मीठ कमी जास्त करू शकता. थोडं तेल लावून असा गोळा मळून घेते. असा घट्ट मळून घ्यायचा. झाकण ठेवून पाच मिनिटे असंच राहू देते. पाच मिनिटानंतर पुरी लाटून घेऊ. एक लहान गोळा घेऊन अशी बोटाने पुरी बनवून घ्या किंवा अशी लाटून घ्या. ही अशी. तेल गरम झालेलं आहे, तळून घेऊ. एकदा तेल गरम झाल्यावर पुरी तळताना गॅस मीडियम ठेवा. अशी छान पुरी फुगते. ही recipe एकदा करून बघा, खूप छान राजगिरा पुरी बनते.
उरलेल्या सगळ्या पुरी मी बनवून घेते, तळून घेते. करायला सोपी चविष्ट राजगिरा पुरी उपवासालाच नाही तर इतर वेळेस तुम्ही बनवू शकता. आजची recipe आवडली असेलच प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा. अशा मी सर्व पुरी बनवून घेतल्या. उपवासाला तेच ते खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा गरमागरम कमी तेलकट छान फुगलेली राजगिरा पुरी, उपवासाची बटाटा भाजी. असं आपलं नवरात्री स्पेशल उपवासाचं ताट तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.